मी आज बंदही करणार नाही आहे कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे मी देणार नाही परवानगी मी परवानगी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे बाबासाहेबांबद्दल आम्हाला पण प्रचंड आदर आहे पण लोकसेवेचा उल्लेख करता येत नाही मी परवानगी नाकारलेली आहे कालवडा करायचा नाही मी बाबासाहेबांचं तुम्ही हे मला पण संताप येतोय बाबासाहेबांच्या आम्हाला आदर आहे तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय लोकांच्या भावनाचा भावनांच्या भावनां वरती तेल होतो का पराभवाच तुम्हाला शल्य लपवायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा हे काय कर चालवलंय नाही संसदेचं पण अधिवेशन चालू आहे आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली सभापती सांगाय सभागृहा डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी नाकारत आहे पुढे माननीय मुख्यमंत्री प्लीज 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 खाली बसा नाही मी तुम्हाला सांगितलं आहो बाबासाहेबांचा आम्हाला पण प्रचंड आधार आहे पण लोकसेवेचा उल्लेख करता येत नाही नियम नियम विचारायचं कुठे नियम हो विशेष उल्लेख कुठे आहेत ते हा काय देते मी हे बघा तुम्ही तुम्हाला तुम्ही सगळे अभ्यासू सदस्यात आणि आपण सगळं आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही हा नियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सगळ आदर आहे हे अनेक घटनांच्या मधून अनेक निर्णयांच्या मधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाही का तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आता चर्चा घेतली आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाही आहे त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन वाद घालता त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते डॉक्टर सातो डॉक्टर प्रज्ञा सातव मी परवानगी नाकारलेली आहे मी परवानगी नाकारलेली आहे कालवडा करायचा नाही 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 मी परवानगी नाकारली मी परवानगी नाकारलेली आणि मी कामकाज घेणार आहे प्रज्ञा सातो ज्यांची नावं ना। मी पुकारते ना ना ते बोलले नाही तर मी पुढचं नाव घेणार आणि त्याचं तुमचंच आज मी बाबासाहेबांचं तुम्ही हे पण संताप येतोय बाबासाहेबांचा आम्हाला आदर आहे तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय याचं कारण असं आहे आम्हालाही आदर आहे आम्ही जेलमध्ये गेलेला आहे नामांतरावर तुम्ही सुद्धा कोणी केलं आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं काय चाललंय काय असं नाही करायचं लोकांच्या भावनांच्या तेल आणि ह्याला राजकारण म्हणत नाही सकाळी आल्यापासून तुम्ही जे माहिती आहे ते ता, सभापतीने विचारता नियम काय सांगा नियम काय सांगा काम करायचं नाही पराभवाचं तुम्हाला शल्यला आपायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा हे काय चालवलंय नाही चला ॲडव्होकेट निरंजन डावकर हे पुढचा विशेष उल्लेख त्याच्यानंतर शशिकांत शिंदे मी सगळे पटलावर ठेवणार विशेष उल्लेख कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाही आहे आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये जे श्री ज्ञानेश्वर मात्रे श्री किशोर दराडे मी आज बंदही करणार नाही कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे नाही जयंत आजगावकर जयंत आजगावकर अशोक प्रभू भाई जगताप श्री प्रसाद लाड एकनाथराव खडसे डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे श्री सतेज उर्फ बंटी पाटील श्री अमोल मिटकरी श्री मिलिंद नार्वेकर बिलं भिला द्या मला बिलांच्या कॉपीज द्या चल बिलं घेते मी चल श्री मिलिंद मी बाब तुम्ही खोटं बोलताय बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करता म्हणून मी परवानगी देत नाही मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं त्याचप्रमाणे ते हिंदू कोडप्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक खूप रजा केल्या याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत आमचं सुद्धा आयुष्य मी बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेले अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार चुकीच्या नियमानुसार सभागृहाचे आणि जनतेची दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय म्हणून नाही देणार पहिलं त्याच्यामुळे एका सभागृहाचा करताय ते उल्लेख तुम्हाला माहिती आहे अमोल मिटकरी श्री मिलिंद नार्वेकर श्री सुनील शिंदे श्री सदाशिव खोत श्री सतीश चव्हाण श्री अंबादास दानवे ॲडव्होकेट अनिल परब श्री सचिन अहिर श्री सत्यजित तांबे आणि अनिल गोरके या सगळ्यांचे विशेष उल्लेख आता पटलावर ठेवण्यात येतील त्याच्या बोलायचा प्रश्न आहे परवानगी दिलेली नाही आहे परवानगी देणार नाही कारण मला सभागृहात तुम्ही सांगितलं नाही मी गटनेत्यांच्या मिटिंगमध्ये तुम्हाला दहा वेळा विचारलं तुम्हाला काय विषय मांडायचा आहे तरी तुम्ही विषय मांडू मांडला नाही असं तुम्ही असत्य वर्तन केलेलं आहे मला विषय सांगितला असतं तुम्ही एखाद्याच परवानगी सुद्धा दिली असती दानवे साहेब तुम्ही अर्धा तास होता तिथे गटनेत्यांच्या मध्ये त्याला तुम्ही का सुचवलं नाही की आचब दलावाल बोलायचंय म्हणून तुमचा तो अधिकारी हे ठीक आहे पण ते चुकीच आहे